स्मशानभूमीच्या मुद्द्यावरून जो आहे तो मोहा, धाराशिव जिल्ह्यातील मोहा गावात वाद झालेला आहे, दगडफेकीची घटना घडलेली आहे आणि त्यानंतर जे आहे ते पोलिसांनी गावात बंदोबस्त वाढवलेला आहे. या बाजूला जर बघितलं तर पारधी पिढी आहे आणि पोली पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखता पोलिसांची बंदोबस्त वाढवलेला आहे. तर या बाजूला माझ्या बा मागच्या साईडला जे आहे ते मोहातले गावकरी आहेत. स्मशानभूमीचं जो जा मुद्दा आहे त्याच्यावरून हा वाद झाला होता. नेमका वाद काय आहे, कशामुळे हा वाद झाला होता, गावकरीसोबत आपण गावकरीसोबत काय नेमका विषय होता, कशामुळे वाद झाला आहे?
आता आपण जिथं उभं आहेत हे गावातलं दसरा मैदान आहे. इथं परंपरागत आम्ही दसरा महोत्सव प्रत्येक दसऱ्याला साजरा करतो. या ठिकाणी सगळेजण येऊन आम्ही शिलंग शिमोल्लंघन खेळतो, इथं सोनं लुटायचा कार्यक्रम करतो. लगतच या ठिकाणी पारधी समाजाची स्मशानभूमी आहे. ती स्मशानभूमीची जागा रेकॉर्डवरती फक्त पाच गुंठे आहे. तशी असताना आज तागायत त्यांनी जवळजवळ अर्धा एकरच्या वर तीस गुंठ्याच्या पुढं जमिनीवर त्यांनी दफन केलेलं आहे. पण ते दफन करीत असताना गावकऱ्यांनी कुणीही त्यांना प्रतिबंध केला नाही. ठीक आहे, माणूस मयत झाला आहे, त्यांना पुरावा लागेल. परंतु काल त्यांनी इथं जिथं दसरा मैदानामध्ये दसरा महोत्सव साजरा केला जातो त्या ठिकाणी पालखी जिथं गावातली येऊन उतरली जाते व दसरा साजरा केला जातो त्या ठिकाणी रात्री त्यांनी एक मयत या ठिकाणी दफन केलेली आहे आणि त्या विषयावरून इथं हा तणावाचा विषय निर्माण झालेला आहे. गावकऱ्याचं मग नंतर काय झालं, रात्री अशी चर्चा झाली की भविष्यात आम्ही इथून जो मधून जाणारा रस्ता आहे त्याच्या अलीकडं आम्ही दफन करणार नाही असं त्या लोकांनी कबूल केलं.
मारहाण मारहाण सुरू कोणी केली अगोदर?
आम्ही इथं खड्डा खांदलेला आहे, आता आम्हाला पुरू द्या म्हणून सर्व गावकऱ्यांनी रात्रीचा तो दफनविधी त्या ठिकाणी करू दिला व रात्री त्या लोकांनी सांगितलं की आम्ही भविष्यात इकडून पुरणार नाही. मग आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करून असं केलं होतं की आम्ही सकाळी या ठिकाणी कंपाऊंड करून घेऊ.
म्हणजे मार्ग निघाला होता,
मार्ग निघाला होता. परंतु आज सकाळी प्रशासन या ठिकाणी आलेला असताना गावकरी या ठिकाणी ते कंपाऊंड रात्री ठरल्याप्रमाणे करण्यासाठी आलेले असताना एक चर्चा अंतिम टप्प्यात आलेली असताना तिकडून पारधी समाजाच्या लोकांनी गावकऱ्यावरती दगडफेक केली आणि जवळजवळ पाच सहा लोक जखमी झालेले आहेत, पोलीस पण जखमी झालेले आहेत.
पोलीस बी जखमी त्याच्यात, आपल्यासोबत जखमी कुठं लागलं तो, कुठं लागलं तुम्हाला? इथं लागलं कुठे म्हणजे तिकडून पारधी समाजाकडून दगडफेक दगड मारले का? तक्रार वगैरे काही केली का?
नाही आणखीन मला पण लागलं होतं, मी आता दवाखान्यातनं चालू आहे.
हां
पाठीला दगडं लागलेत, गलोरीनं दगडानं मारहाण केली पोरांनी. परत महिला पुढं करतात, महिला पुढं केल्यामुळं काय होतं, नाईलाज होतं बाकीच्यांचा.
हां म्हणजे आणखीन चर्चा सुरू आहे, मार्ग निघलेला नाही.
चर्चा मार्ग त्यांनी सुचवलेला होता की काल जे सांगितलं होतं कंपाऊंड मारून घ्या, मार्ग त्यांनी सुचवला होता की अशा अशा पद्धतीने तुम्ही करून घ्या, पण त्यांनी त्यांचं ते अंत्यविधीचा कार्यक्रम पूर्ण पाडला आणि परत वाकड्या शिरले त्यांनी आणखीन.
आणि आणि त्या ठिकाणी त्यांना काल दफन करण्यासाठी जागा शिल्लक असताना सुद्धा त्यांनी जाणून बुजून दसरा मैदानामध्ये ही दफनविधी केलेली आहे.
एकूण जर ब हां बरं, आता काय मार्ग निघतोय, प्रशासन काय सांगितलं आता?
आता आम्ही प्रशासनाला विनंती केली आहे की या ठिकाणी त्यांना फक्त रेकॉर्डली पाच गुंठे जागा आहे. आत्ता त्यांनी जेवढी दफन केलं आहे तेवढ्या जागेला त्यांना कंपाऊंड करून द्या आणि राहिलेली जी जागा आहे ती आम्हाला सर्व गावकऱ्यांना इथं दसरा महोत्सव आनंदात साजरा करण्यासाठी राहू द्या.
जर हे म- त्यांनी मान्य केलं नाही विरोधी गटानं तर काय भूमिका असणार आहे?
नाही, आम्ही पण आमच्या पद्धतीनं शासन दरबारी संघर्ष करू.
एकूण जर बघितलं तर संघर्षाची जी चिन्ह आहे ती थांबायला दिसत नाहीत. प्रशासनाला विनंती केली, मुळात प्रशासनाचं हे काम आहे, ज्या तहसीलदाराकडे किंवा ज्या पोलीस प्रशासनाकडे हे जर सगळं गेलं असेल तर पोलीस प्रशासन नाही पण मात्र महसूल प्रशासनाने यात वेळीच हस्तक्षेप करून जर हा तोडगा काढला असता तर हा वाद झालेला नसता. मात्र आता गावकरी आपल्या भूमिकेवर ठाम आहेत, पारधी समाज आपल्या भूमिकेवर ठाम आहे, पोलिसांनी बंदोबस्त लावला आहे. मात्र ही तणावाची परिस्थिती निवळायची असेल तर शांततेच्या मार्गानं तोडगा महसूल प्रशासनानं विशेषतः काढायला हवा. सागर जाधवसह बालाजी निरफळ, न्यूज एटीन लोकमत, मोहा, धाराशिव.